सर्व मान्यवर आणि सर्व आपण कॉरिडॉर बाधित, डी पी प्लॅन बाधित, दोन हजार बावीस साली हा लढा सर्व व्यापाऱ्यांनी, नागरिकांनी उभा केला आणि बघता बघता ह्या लढ्याला एक मोठं स्वरूप प्राप्त झालं. कॉरिडॉरच्या या प्रकल्पाच्या विरोधात पंढरपूरकर एकजुटीने उभा राहिले आणि असे चित्र असताना सुद्धा हे शासन जाणीवपूर्वक आपल्याकडे दुर्लक्ष करत आहे. गेल्या तीन महिन्यापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री पिंपरी चिंचवड येथे होते. तेथील आमदार, भोसरीचे आमदार श्री लांडगे साहेब भाषणाच्या सुरुवातीला म्हणले, मुख्यमंत्री महोदय, हा रस हा पिंपरी चिंचवडचा डी पी हा चुकीच्या पद्धतीने झाला आहे, अनेक लोकांवर अन्याय झालेले आहेत. आणि शेवटच्या भाषणाला मुख्यमंत्री सांगितले की हा डी पी मी रद्द करत आहे, येथील नागरिकांच्या सूचना आणि हरकतीचं पालन करून नवीन डी पी प्लॅन आखण्यात यावा. एवढी तत्परता तुम्ही पिंपरी चिंचवडसारख्या शहरात दाखवता आणि पंढरपूरला काय प्रॉब्लेम आहे? गेले चार वर्ष झालं पंढरपूरकर प्रत्येकजण आंदोलनात सहभागी होतोय, मोठ्या ताकदीने उभं राहतोय. तुम्हाला रक्ताने पत्र लिहिले, त्या डी पी एन कॉरिडॉरच्या विरोधात मतदान घेतलं, त्याची आकडेवारी जाहीर केली, तरी वास्तविक पाहता तुमचे डोळे का उघडत नाहीत? हे आंधळमुख्य बहिऱ्याचं सरकार आहे. ज्याप्रमाणे शहीद भगतसिंगनी संसदेमध्ये हे सरकार जागा करायसाठी बॉम्ब टाकला होता, त्याची वाट बघताय का आपण? आमचे कॉरिडॉर बाधित उद्या आत्महत्या करायला लागलेत. आमच्या एक महाद्वार चौकातील एक आमचा बाधित, त्या प्रे ज्या दिवशी अंतिम सुनावणी होती त्या दिवशी त्याला अटॅक आला. अभयराजे आपण तिथं होता, मी तिथं होतो. आदल्या दिवशी आम्ही एका वास्तुशांतीला जेवायला गेलो, त्याचा चेहरा बारीक होता. मी त्याला विचारलं, बाबा काय अडचण आहे एवढं? मला माझं काय व्हायचं म्हणलं, माझं तिथं मी विस्थापित होऊन तिथं मला दुकान मिळालं म्हणला, आणि हे सोनार चांदीचं बारकं दुकान आहे तिथं, आणि हे पण गेल्यानंतर मी जायचं कुठून, खायचं काय? एवढी परिस्थिती वाईट आहे लोकांची, आणि हे लोकांना या सरकारला का कळत नाही आहे? मी माननीय देशमुख साहेब जे आपले प्रशासन अधिकारी त्यांच्याशी बोललो, तर देशमुख साहेबांना म्हणलं, साहेब हे जे लोक तुम्ही बाधित म्हणून स्वीकारताय, ते म्हणले मी कमर्शियलला चाळीस हजार रेट देणार आहे आणि रेसिडेन्शियलला वीस एकवीस हजार रेट देणार आहे. म्हणजे साहेब म्हणजे तुम्ही आम्ही ते मंदिरापाशी राहणारा प्रत्येक घर, मठ, मंदिर, वाडा हे त्यांचं स्वतःचंच मंदिर आहे म्हणलं, आणि तुम्ही विठ्ठल मंदिर आहे तीच त्याची पवित्रता आहे म्हणलं त्या भागाची, आणि तुम्ही किंमत करू शकणार नाही या गोष्टीची म्हणलं. वास्तविक पाहता हे सरकार अतिशय मोठ्या प्रमाणात प्रेशर टाकून या गोष्टी करत आहे. या सरकारची कान उघडणी करण्यासाठी आपल्याला काहीतरी निर्णय घ्यावे लागतील.
हे आंदोलन हिंसेने नाही, शांततापूर्वक, परंतु हे मुख्य बाहेरचं आंदोलन सरकार जागा करायसाठी आपल्याला काही निर्णय करावा लागतील. मी अभय शेटला वारंवार गोष्टी बोलतो या की आता प्रत्येक वेळी आपण एखादा प्रस्ताव द्यायचा आणि ते आपल्याकडे बघत सुद्धा नाहीत. आपण प्रत्येक कॉरिडॉरचं ज्याप्रमाणे पंढरपूरचं जे रस्ते रुंदीकरण आहे त्या संदर्भात आम्ही प्रस्ताव सादर केला होता शासकीय जागेचा, ते कचऱ्याच्या टोपलीत टाकला त्यांनी, त्यावर कुठलाही विचार केला नाही. वारंवार अभय शेठ आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय. इथे व्यंकटेश कुलकर्णी, वीर महाराज, महाराज मंडळी सगळी ही वारकऱ्यांना कॉरिडॉर पाहिजे म्हणून त्यांनी प्रस्ताव सादर केला आहे. मी काल लक्ष्मी रोड पुण्याला होतो. जेवढा आपला महाद्वारपासूनचा रस्ता आहे तेवढा लक्ष्मी रोडचा रस्ता आहे. दहा दिवस गणपतीमध्ये तिथं पाय ठेवायला जागा नसते. इथं दहा दिवसासाठी ते पाडणार आहे का तुम्ही लक्ष्मी रोड पुण्याचा मोठा करणार आहेत का? पूर्ण तीनशे पासष्ट दिवसामध्ये दहा दिवस फक्त आपल्याला त्या रस्त्यामध्ये वाहतुकीची अडचण होती. तुम्ही रस्त्यामध्ये आता गाडी लावायचं बंद केलंय, तुम्ही एक एक पावलं उचलायला आहे. एकादशीला शनिवार रविवारी तुम्ही वाहनं जाऊ देत नाहीत. हे सर्व गोष्टीचं पालन करताना तुम्ही असलेलं अतिक्रमण काढलं त्या रस्त्यावरचं, तर सुटसुटीत रस्ते मोठे होतील. आज पंढरपुरात ही लोकसंख्येच्या मानाने हे रस्ते खूप चांगले आहेत. पंढरपूरची लोकसंख्या आपली साधारण एक लाख वीस हजार आहे, रोजचं पॉप्युलेशन चाळीस हजार आहे. इतर मोहोळ, पंढरपूर, मंगळवेढा या शहरापेक्षा तर रस्ते मोठे आहेत आपले सगळ्यात. येणारी वाहतूक आपली व्यवस्थित आहे. तुमच्या अकार्यक्षमतेमुळेच फक्त काही शासकीय अधिकाऱ्यांच्या पार्किंगची अवस्था वाईट होते, वाहनं थेट मंदिरापर्यंत जातात. याची व्यवस्था तुम्ही करणं गरजेचं आहे. तिरुपती मंदिरामध्ये आपण टोकन दर्शन घेतो, टोकन दर्शन घेऊन डायरेक्ट लाईनीला उभा राहतो. आज चोवीस अठ्ठेचाळीस तास दर्शन लागतात म्हणून सांगतात, हेच तोंड घेऊन तुम्ही ते तिरुपतीला दर्शनाला घेता, टोकनचा टायमिंग घेता, दोन तास तुमचं दर्शन बाहेर पडतात, बाकी वेळ तुम्ही खरेदी करता, मंदिराच्या आसपास फिरत नाही. आज परिस्थिती अशी आहे आणि इथं कधी चोवीस तास दर्शन उभं राहायचं. तुम्ही टोकन दर्शन केलं, मला कळलं माझं टायमिंग रात्री दहा वाजता आहे, तर मी दहा वाजता लाईनीत जाऊन उभं राहील, बारा दर्शन करून बाहेर येईल. तुम्ही विनाकारण लोकांचे हॅरेसमेंट करून याचं भुर्दंड तुम्ही आमच्या नागरिकावर बसवत आहात. तुम्ही एक मधी महाराष्ट्र शासनाने एक चतुर्थ कर श्रेणी आकारणी केली होती. दर चार वर्षाला आपला कर रिवाईज होतो आणि त्याच्यामध्ये वाढ होऊन आपल्याला तो कर भरावा लागतो. परंतु शासनाने त्याचा एक परिपत्रकामध्ये आदेश केलेला आहे की सध्या विद्यमान नगर परिषद सदस्यांची बॉडी अस्तित्वात नसल्यामुळे सदर कर वाढ करणे योग्य वाटत नसल्यामुळे सदर कर वाढ बॉडी निर्माण होईपर्यंत स्थगिती द्यावी. बॉडी निर्माण होईपर्यंत तुम्ही करवाढीला स्थगिती देता आणि कॉरिडॉरचा प्रकल्प दणक्यात सुरू ठेवला आहे. ही कुठली पद्धत आहे? नगरपालिकेचे सदस्य, नगरपालिकेचे नागरिक, नगरपालिकेचे नगराध्यक्ष जेव्हा ही बॉडी स्थापन होईल तेव्हाच तुम्ही चर्चा करा ना त्यांच्यासमोर, आम्हाला काय पाहिजे, आमच्या नागरिकांना काय पाहिजे, आमच्या लोकप्रतिनिधींना काय पाहिजे, हे विचारल्याशिवाय तुम्ही आमच्यावर लादत आहात. ही आमच्यावर एक तुम्ही जुलमी पद्धतीप्रमाणे तुम्ही आकारतात. थेट आमचा सवाल आहे या शासनाला की हे प्रकल्प तुम्ही तुळजापुरात राबवताय, तुम्ही कोल्हापूरला राबवणार आहे, तुम्ही अजून कुठं शिखर चार पाच ठिकाणं परवा त्यांनी जाहीर केली, अडीच हजार कोटी रुपये जाहीर केले, त्यात पंढरपूर नाव पेंडिंग ठेवलं. म्हणजे जो कार्यक्रम चौंडीला झाला त्याच्यामध्ये सगळे महादेवाचे जे आपले हे आहेत ज्योतिर्लिंग त्याच्यामध्ये त्यांनी ॲड केली. शिर्डीचा जेव्हा प्रकल्प आला, शिर्डीचा जेव्हा कॉरिडॉर करायचा विषय आला तेव्हा तिथल्या मंत्र्यांनी थेट विरोध केला, मला हे चालणार नाही म्हणून. त्यावेळेस तो प्रकल्प बारगळला. हे सर्व लक्षात ठेवा, आपले लोकप्रतिनिधी आपले शासन लोक आहेत, तुम्हाला काय अडचण यायला विरोधासाठी उतरायची? एक विद्यमान मंत्री राधाकृष्ण विखे पाटील सांगितलं माझ्या शहराला कॉरिडॉरची गरज नाही, पंढरपूरपेक्षा तिपटीने लोक शिर्डीत जास्त येतात. तिथं शहर जेव्हा जेव्हा सुट्टी असेल तेव्हा तुम्ही गेला तर दर्शनाला पंधरा वीस वीस तीस तीस तास लागतात. काय प्रॉब्लेम आहे? तिथे एक मंत्री रिटून बोलला तर तो तिथला रद्द झाला प्रकल्प. आणि आपला वाली कोण नाही. आपल्याला कसं आहे माहिती आहे का, आपला मालक जर चांगला असता ना आपला घरातला, तर आपल्याला पोटभर जेवण अन्न सुखाने झोप लागते. आपला कर्ता पुरुष जर झोपला असेल तर आपण कुणाकडे जायचं? आपल्याला आपली स्वतः ताकद उभा करायला लागणार आहे. आणि या प्रकल्पासाठी, या याच्यासाठी मी माझे सहकारी दिलीप बापू धोत्रे आज इथं नाही आहेत. चार वर्षापूर्वी आम्ही दोघांनी याचा एवढा पाठपुरावा केला होता. हे तुम्हाला पंढरपूर माहीत आहे की अगदी सौरभराव राज्याचे विभागीय आयुक्त होते, राज्याचे मुख्य सचिव होत्या सुजाता सौनिक मॅडम, त्यांना सुद्धा मी होळकवाड्यात घेऊन आलो, तो सगळी वस्तुस्थिती सांगितली होती. राज्याच्या अनेक मंत्र्यांना मी तिथं नेऊन दाखवलं प्रत्यक्ष आणि सगळी वस्तुस्थिती सांगितली होती. त्यानंतर थोडं दोन एक वर्ष स्थगित झालं असं वाटलं, परंतु परत हे निवडणुकी झाली की हे भूत डोक्यावर उभं राहिलं आपल्या. सगळ्यांना वाटलं की आता हे संपलं, कॉरिडॉरचा विषय संपला, परंतु आज काय शिजलं होतं हे अधिकारी बाहेर कळू देत नव्हते. चार पाच अधिकाऱ्याच्या बाहेर ही बातमी जात नव्हती. अनेक खोदून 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 प्रश्न विचारल्यानंतर अनेक माहिती बाहेर पडल्या. हे जी किती मीटर होणार आहे, किती मीटर होणार आहे, किती बाधित होणार आहेत, किती दुकानं आहेत, किती कमर्शियल आहेत, म्हणजे संपूर्ण प्लॅन यांचा तयार आहे. फक्त आपल्यासमोर का मांडत नाहीत की ही टप्प्याटप्प्यात काही आपल्या जोडाफोडा इंग्रजी राजनीती वापरत आहेत. काही आपल्यातले बाहेर काढायचे, त्यांना घ्यायचं, त्यांना एका खोलीत बसवायचं, तुम्हाला चांगला रक्कम देतो, तुम्हाला अमुक करतो, तुम्हाला तमुक करतो, अशा पद्धतीने जुळवायचं काम चालू आहे. इथल्या प्रत्येक नागरिकांनी सावधान राहिलं पाहिजे. अरे तुझं घर पडलं तर ते सुद्धा घर माझं आहे. पंढरपुरातल्या प्रत्येक वस्तू, प्रत्येक गोष्ट आदित्य फत्तेपूरकर त्याचा हक्क आहे, कारण माझा बाप, माझा आजोबा, माझं कुटुंब त्या गल्लीबोळात फिरलेलं आहे, त्या गल्लीबोळात राहतंय, त्या गल्लीबोळात माझं प्रत्येकाचे ऋणानुबंध आहेत. इथे बळी उत्पाद सेवाधारी असतील, इथला प्रत्येक नागरिक असेल, हा माझा नागरिक आहे, लक्षात ठेवा. यासाठी ह्या कॉरिडॉरसाठी अभय शेठ म्हणले की फत्तेपूरकरचं काय जात नाही, ही तुमचं जात आहे, सगळं माझं जात आहे, हे आदित्य फत्तेपूरकर जात आहे, लक्षात ठेवा.
आबाशेठ, मी तुम्हाला सांगतो, ह्या लढ्याला माझं शंभर टक्के सहमत असणार आहे आणि शेवटच्या श्वासापर्यंत मी लढणार आहे. कोण माझ्याबरोबर तुम्ही सगळे आहात, कुणाला वाटत असेल की ही ऐन टायमाला आयचा अहंग काढून पळून जाईल, पण मी लढवया होळकर घराण्याचं वारसदाराचं पूर्ण संस्थेचं राखण करतोय, लक्षात ठेवा. शेवटच्या श्वासापर्यंत त्यांच्यावर लढणार आहे. बरोबर माझ्या तुम्ही सगळेजण उभा राहा. आबाशेठ, तुमच्या ताकद पाठीमाग आम्ही ताकद उभा करू आणि या कॉरिडॉर सरकारला वाकवण्याचं काम करू. मी तुम्हाला सर्वात जनतेसमोर एक शब्द शब्द देतो की जेव्हा जेव्हा तुम्हाला माझी गरज लागेल, काही लोकांनी पाठीमाग मला नावं ठेवली, ही वस्तुस्थिती आहे. मी थोडं अंग काढलं म्हणजे ह्याचा काय संबंध आहे, ह्याचा राजकीय स्वार्थ आहे, मी काय खाली उभारणार आहे का? ह्या भाषेत मला त्यांनी मापं काढली, ह्याचा राजकीय स्वार्थ आहे, ह्याची विरोधक समोरचे आहेत म्हणून टीका करतो. अरे तो विषय सोडून द्या ना, मी टीका मी तुमच्याबरोबर येतो. हत्तीवरच साखरवडा आपण रद्द करायचं ठरवा तुम्ही. ह्या शिवाजी महाराज पुतळ्याची मी हत्ती घेऊन येतो, ह्याच्या हत्तीवर साखरवडा तुम्ही प्रस्ताव तयार करा आणि हा कॉड रद्द केला म्हणून जाहीर करा, तुमचा जाहीर सत्कार करू. विनाकारण राजकीय आरोप करण्यापेक्षा आपण आपली पात्रता तपासा. किती लोकांची खुजरीगिरी करायची आणि हे लोक बाधित करायची हे विचार तुम्ही करा. विस्थापित नगर हे माझ्या मी स्वतःच्या प्रभागात राहतो ते विस्थापित नगर आहे. काही लोकांची हालत तिथे मी डोळ्याने बघितलेत. गुडघाभर चिखलातून लोकांना रस्ता होता, महेश किस्तेची आई वारली, जाता येत नव्हतं. इथं किती लोक त्या मातीला ते मला माहीत नाही, मी स्वतः होतो. प्रेत जागेवर ठेवलं, मुरुम टिपर आणले, मुरुम टाकले आणि मग प्रेत बाहेर काढलं. ही लोकांनी हाल सोसलेत. आणि तुम्हाला आता सुचतं काय कॉरिडॉर वारकऱ्यांच्या सेवेसाठी? अरे वारकऱ्या सेवेसाठी ही मलिदासाठी चालू आहे कॉरिडॉर. मलिदा कोण खायचा ह्याच्यासाठीच कॉरिडॉर चालू आहे, दुसरं काय नाही. तुम्हाला उपलब्ध सुविधा उपलब्ध करायच्यात ना, पंढरपूरच्या चारही बाजूनी करा ना सुविधा उपलब्ध, काय करायची ती. मंदिर परिसर पाडून तुम्हाला काय मिळणार आहे? माझा थेट सवाल आहे आबाशेठ, तुम्ही तुम्ही ह्या प्रक्रियेत ताकदीने उभा राहा. पंढरपूरकर म्हणून सर्व पंढरपूर तुमच्या मागं उभं राहतील अशी मी तुम्हाला अपशब्द देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय अहिल्या.